नमस्कार, मी नितीन वराज उसेकर, पाटकुल प्रॉपर. तर या सध्या ZP इलेक्शनमध्ये तर मी एक विकासाचं काम बघून, म्हणजे गेले 30-40 वर्षातला विकास आणि या 2-3 वर्षातला विकास, आता सध्या ZP गटातले चरणराज चौरे हे जिल्हा परिषद उमेदवार आणि आमचे वसेकर म्हणून आहेत. तर मी एक विकासाला पाठिंबा म्हणून मी आपल्या माझ्या वतीनं, तालुका अध्यक्षाच्या वतीनं मी त्यांना चरणराजांना जाहीर पाठिंबा दिला होता मी. पण त्यांचं आमच्या जिल्हाध्यक्षाचं असं म्हणणं झालं की तसं तुम्हाला पाठिंबा देता येत नाही आणि तुम्ही परस्पर पाठिंबा दिलाय. तर त्यामुळे त्यांनी किंवा त्यांना कोणाला राजकीय दबाव आला असेल किंवा काही गावातल्या आमच्या नेते मंडळीचा दबाव आला असेल, त्याच्यापायी माझं त्यांनी पक्षातून हकालपट्टी केली.
आपण चरणराज चौरे यांना पाठिंबा देत असताना वरिष्ठांशी काय चर्चा झाली नव्हती?
नाही, वरिष्ठांची चर्चा म्हणजे कसं की आमचे जिल्हाध्यक्ष ॲक्च्युली भाजपचे काम करत होते, पण त्यांच्या पोस्ट पण बऱ्याच ग्रुपवरती मी बघितल्या होत्या. मग मी काय ठरवलं की चर्चा न करता मी सरळ आपलं मी विकासाला महत्त्व देऊन चरणराज चौरे यांना जाहीर पाठिंबा दिला होता त्यांना. नाही, पक्षातून हकालपट्टी केलेली ही ज्यावेळेस आमचे चरणराज चौरे यांना समजलं की त्यांना दुपारी ही बातमी त्यांच्या कानावरती सोशल मीडियाच्या माध्यमातून गेली, त्यावेळेस मग त्यांनी आमचे आदरणीय रमेशजी बारसकर जे OBCचे महाराष्ट्र हे आहेत, तर त्यांनी त्यांच्याजवळ म्हणजे माझ्या कामाची जे मी काम जे समाजासाठी करतोय किंवा माझं कार्य जे आहे हे त्यांनी कार्य ओळखून माझा बाबा एक सर्वसामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी मला त्यांच्या शिवसेनेमध्ये शिवसेना OBC समाज जिल्हा उपप्रमुखपदी म्हणून त्यांनी माझी निवडसुद्धा केली. निवड देऊन मला खूप मोठा न्याय या शिवसेनेने सुद्धा दिलेला आहे मला. त्यामुळे मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, चरणराजे चौरे, रमेशकर बारसजी यांचा मी आभारी आहे. कारण एक सर्वसामान्य गरिबातील कुटुंबातील एका मुलाला त्यांनी, एका शेतकऱ्याच्या मुलाला एक प्रचंड मोठा न्याय देण्याचं कामसुद्धा त्यांनी केलेलं आहे माझ्यासाठी. इथून पुढं मी शिवसेनेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचे, ग्रामस्थांचे किंवा अजून कोणाचे मी चांगल्या भावनेने आणि श्रद्धेने 100% मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करेन.